सर.
नमस्कार, मी डॉक्टर विकास गोठवाल, समृद्धी हॉस्पिटल, सिल्लोड. तर आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सिल्लोड तालुक्यासह भोकरदनच्या काही गावांमध्ये हे शिवमहाआरोग्यअभियान 2026 हे राबवतो आहेत आणि आपण आता आणवा इथे आहोत. तर आणवा इथे आणव्याचे सर्व डॉक्टर्स, इथले सगळे पॅथॉलॉजी केमिस्ट असोसिएशन, इथले जे होमिओपॅथिक कॉलेज आहे तिथले स्टुडंट्स, या सगळ्यांनी या अभियानास खूप उत्स्फूर्तपणे त्यांचा सहभाग दिलेला आहे. आणि पेशंटची जी आपल्या कॅम्पमध्ये स्क्रीनिंग करायची होती बीपी आणि शुगरची, तर 500पेक्षा जास्त रुग्ण त्यांनी स्क्रीनिंगमध्ये केलेले आहेत. आणि त्यांचा अनुभव असा आहे की बरेच असे पेशंट होते की ज्यांना माहीतच नव्हतं की त्यांना बीपी आणि शुगर आहे, जे त्यांचं तपासणीमध्ये वाढून आलेले आहेत. तर ह्या कॅम्पमध्ये आमचा मानस असा आहे की सिल्लोड तालुक्यामध्ये 50 गावामध्ये हे अभियान सध्या सुरू आहे एकाच वेळेला, तर याची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करायची आहे. आणि या अभियानांतर्गत आम्हाला 50,000 पेशंट तपासणीचा आमचा मानस होता. तर आम्ही असा विश्वास आहे की 50,000पेक्षा जास्त रुग्ण आम्ही या अभियानामध्ये तपासणी करणार आहोत त्यांची. या अभियानामध्ये आम्हाला सिल्लोड शहरासह सिल्लोड तालुक्यातील, भोकरदन तालुक्यातील सर्व डॉक्टर्सनी जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, या अभियानासोबत ते जोडले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि असंच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची वैचारिक जयंती आपण यापुढे सुद्धा महापुरुषांची जयंती अशीच साजरी करू असा विश्वास व्यक्त करतो. परत एकदा आणव्यातल्या सर्व टीमला खूप खूप धन्यवाद. Thank you.
Doctor Abhay Sharma. आज शिव जन्मोत्सव 2026 के उपलक्ष्य पे मोहम्मद वाहिद होम्योपैथिक मेडिकल कॉलेज आनवा और धनवंतरी डॉक्टर एसोसिएशन सिल्लोड तालुका ने मिलकर यहाँ पे कैंप ऑर्गेनाइज़ किया है और उस महाआरोग्य कैंप में करीबन 500 के 600 पेशेंट को हमने आज देखा है और सभी पेशेंट्स को ब्लड प्रेशर और शुगर की जांच करके, फ्री जांच करके उनको आज बहुत सारे चीज़ों से हमने अवगत कराया है कि बहुत सारे पेशेंट आए थे जिनको पता नहीं था कि उनको बीपी है, शुगर है, तो आज उनको ये सब चीज़ें पता चली है. Thank you.
वो स्पॉट गलत हो गया रे, स्पॉट कभी दूसरा रहता था ना वहाँ. या ना बर्थडे डॉक्टर साहेब.
नहीं, पेशेंट.
मी डॉक्टर अशोक लवाडे. आज आन्वा येथे सिल्लोड तालुका मेडिकल असोसिएशन व आन्वा मेडिकल असोसिएशनतर्फे मोफत बीपी व शुगर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिरात जवळपास 500 रुग्णांनी लाभ घेतला. सदरील शिबिर यशस्वीतेसाठी आन्वा येथील डॉक्टर हर्षल मुठ्ठे, डॉक्टर पियुष कुलवाल, डॉक्टर प्रमोद मोरे व एम वाहिद मेडिकल कॉलेजचे डॉक्टर चव्हाण व डॉक्टर पटेल व डॉक्टर व इतर मेडिकल कॉलेजचे स्टुडंट्स यांनी सर्वांनी सहभाग नोंदविला.
हाँ, यहाँ पर है सावता बाबा का मंदिर, हर्षल का जूना हॉस्पिटल था ना अपना, वो गली से अपन आजू मंदिर को नहीं जाते क्या?
सर्वांनी सदरील शिबिरात जवळपास 500 रुग्णांची तपासणी केली व त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले.
हर्षलच्या दवाखान्याजवळ
याच्यामध्ये कोणकोणत्या तपासण्या करण्यात आल्या?
बीपी आणि शुगर स्पेशली
हर्षलच्या, माझ्या हर्षलच्या दवाखान्याजवळ तिथेच लावणार गाडी.
आणि हायपर टेन्शन.